नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मिस फायरच्या हातावरची मेहंदी उठलेली नसते, ती रंगलेली नसल्यामुळे आता इकडे शशिकला लगेच आकांड तांडव सुरू करते. बघा बघा कशी रंगणार मेहंदी, एका विधवेच्या हातावरची मेहंदी पांढरीच असणार ना, कारण तिचं नशीबच पांढरे, त्यामुळे तिच्या आयुष्यात रंगच नाही. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला काय बोलतीस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हातारे तू गप्प बैस, तुला ना म्हातार चळ लागलाय म्हणून बसली एका विधवेचं लगीन करायला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांनी नीट लक्षात ठेवा, या मंजिरीच्या हातावरती मेहंदी रंगणार नाही, कारण ही एक विधवा आहे, विधवा, हे कोणी विसरू नका. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, शशिकला काकू बास आता पुरे झाला, आता मी काय बी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, शशिकला अगं जाऊ दे ना, या मंजिरीच्या आयुष्यात रंगच नाही आहेत, हे या लोकांना कसं कळणार? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो या म्हातारीला तर चळ लागलाय लग्नाचा, पण तिच्याबरोबर या पंढरपुरातील सगळ्या लोकांना चळ लागलाय, एका विधवेचं लगीन लावायला निघाले, पण शेवटी तिचं आयुष्य पांढरं ते पांढरंच असणार ना. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, झाली शशिकला तुझी वायपट बडबड करून झाली का? फक्त मंजिरीच्या हातावरती मेहंदी उठली नाही असं नाही आहे, तीच मेहंदी सगळ्यांनी लावली, आता बघूया ना कुणाच्या हातावरती रंगते की नाही. मग मंजिरी विधवा आहे म्हणून तिचीच रंगली नाही की काय हे कळेल आपल्याला. असे म्हणत आता लगेच शेजारची काकू वगैरे ज्या कोणी आलेले असतात त्या सगळ्यांनी मेहंदी काढलेली असते. ते सगळेजण आता त्या भांड्यात आपले हात धुवू लागतात, पण मात्र कुणाच्या हातावरही मेहंदी रंगलेली नसते. तेव्हा लगेच आता त्या काकू म्हणू लागतात, हो अगदी जीजी बरोबर बोलतायत, मंजिरीचा यात काहीच दोष नाही आहे, मेहंदी कुणाच्याच हातावरती उठलेली नाही आहे, म्हणजे नक्की या मेहंदीतच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ गप्प बसा, तुम्हालाही अजून समजेन असं झालंय का? एका विधवेच्या मेहंदीला आलात हे विसरलात का? तेव्हा निक्की म्हणू लागते, एका विधवेच्या मेहंदीला आल्यानंतर मेहंदी पांढरीच असणार ना, आणि तुमच्याही आयुष्यात तसंच होणार हं? त्यामुळे हो नीट लक्षात ठेवा, या विधवेच्या मेहंदीला थांबायचं आहे की नाही ते तुम्ही बघून घ्या. त्यावर लगेच आता रायम लागतो, ए शशिकला निक्की गप्प बसायचा, आता एक सबूत बी बोलायचा नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हणजे आम्ही बोललो का लगेच तुम्हाला राग येतो, कारण आम्ही खरं बोलतो ना, पण तुम्हाला खरं समजत नाहीये. या मंजिरीच्या हातावरती मेहंदी लागली होती ना मिहीरच्या लग्नाच्या वेळेस, हो की नाही मंजिरी? तेव्हा तर खूप मेहंदी रंगली होती, पण ती शेवटची होती, त्यामुळे आता या विधवेच्या हातावरती मेहंदी रंगणार नाही. तेव्हा रायम लागतो, ए काकू सांगितलं ना गप बसायचं, ते मेहंदीचे कोण कुठे दाखव रे. आता लगेच निखिल पटकन एक कोण घेतो आणि रायादादाच्या हातात देतो. राया आता त्या कोनचा असा वास घेऊ लागतो, पण त्या मेहंदीच्या कोनला मेहंदीचा वासच नसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतं, मेहंदीचा वास का येत नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्याच वेळेस सगळ्या बायका मंजिरी आपल्या हातांचा वास घेऊ लागतात, कुणाच्याही हाताला मेहंदीचा वास येत नसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया या मेहंदीचा वासच येत नाही, याचा अर्थ ही मेहंदी कशी रंगेल सांग ना राया. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे नेमकं काय झालं असेल? त्याच वेळेस निखिल पटकन रायादादाच्या हातातला मेहंदीचा कोन घेतो आणि त्याचा वास घेऊ लागतो. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, रायादादा कशी रंगेल मेहंदी, यात कोणीतरी ब्लीच भरलंय. आता रायाला मात्र डाऊट आलेला असतो, हे काम मात्र शशिकला आणि निक्कीचंच असतं. त्याच वेळेस राया आता रागाने शशिकला आणि निक्कीकडे बघू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, माझ्याकडे काय बघतोयस तू? त्याच वेळेस शशिकलाला आठवतं की शशिकलाने हे सगळे कोण कसे बदललेले असतात आणि मंजिरीच्या कपाटात ठेवलेले असतात. तर लगेच शशिकला म्हणू लागते, काय बघतोय माझ्याकडे, तुला काही झालं की आम्हीच दिसतो का? आम्ही असं काही केलेलं नाहीये. ते काय ब्लीच ब्लीच काय हे पोरगं बोलतोय ना ते तर मला ठाऊक बी नाही, मला काय बी माहिती नाही, हा माझ्याकडे बघायचं नाही. तेव्हा राया म्हणू लागते, शशिकला आणि निक्की तुम्ही काय करू शकता काय नाही याची कल्पना मला आहे. आमचं लग्न थांबवण्यासाठी समज चालू आहे ना, पण एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐका, तुम्ही कितीही मोडगा आणण्याचा प्रयत्न करा पण शेवटी माझं आणि मिस फायरचं लग्न होणार म्हणजे होणार. मग त्यात तुम्ही किती बी काय बी बिब्बा घाला पण ते होणार. तुमच्या समोर मी मिस फायरला सबूत देतो, आमचं लगीन होणार म्हणजे होणार. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, राया कसं होणार आहे तुमचं लग्न? तुझ्या हातावर रंगली रे मेहंदी, पण तुझ्या मिस फायरच्या हातावरती नाही ना रंगली, तिचे हात तर पांढरेच आहे ना. तेव्हा राया म्हणू लागते, मिस फायरच्या हातावरती मेहंदी रंगो वा ना रंगो पण तरीही लगीन होणार. तेवढ्यात लगेच गावातील सरपंच म्हणू लागतात, नाही राया मेहंदी रंगलीच पाहिजे. जर नवऱ्या मुलीच्या हातावरची मेहंदी रंगली नाही तर आजूबाजूच्या गावात आपल्या गावाबद्दल नाचक्की होईल, पंढरपुराचं नाव बदनाम होईल आणि पंढरपुराची इज्जत जाईल. त्यामुळे राया आपल्याला काहीतरी करावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, सरपंच तुम्ही अगदी बरोबर बोलतायत, काय बी झालं तरी मिस फायरचे हात मेहंदीने रंगणार म्हणजे रंगणार आणि आमचं लगीन होणार. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, दादा तू काळजी करू नको, अरे मी ना पटकन आता कॉल करतो आणि मेहंदी ऑर्डर करतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे चालेल कर फोन. आता निखिल लगेच आपल्या मित्रांना कॉल करू लागतो मेहंदी बुकिंगसाठी, पण कुठेही मेहंदी शिल्लक नसते. काय बी मागा पण मेहंदी मागू नका असे सगळे लोक म्हणत असतात. आता निखिललाही धक्काच बसतो, हे असं कसं होऊ शकतं, पंढरपुरात कुठेच कशी मेहंदी मिळत नाहीये. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय झालंय निखिल? तेवढ्यात लगेच निखिल म्हणू लागते, बाबा अरे नको ना तकलीफ घेऊ फोन करायची, अरे तू शंभर जरी फोन केले ना तरी पंढरपुरात कुठेही मेहंदी शिल्लक नाहीये, नाही मिळणार तुला, मेहंदी सोडून काय बी मागा असंच बोलतील सगळे. आता मात्र राया रागानेच निक्कीकडे बघू लागतोय, तू काय केलंय काय केलंय लवकरात लवकर बोल. तेव्हा निक्की म्हणू लागते, मी मी कशाला काही करू, मी काहीही केलेलं नाहीये. त्याच वेळेस शशिकला आणि निक्की दोघेही एकमेकींकडे बघून हसू लागतात. रायाला मात्र सगळं काही कळलेलं असतं, या मेहंदीचा बंदोबस्त या दोघींनीच केलाय. तेव्हा लगेच आता राया लागते, निक्की शशिकला नीट ऐका, तुम्ही कितीही खोडा घालण्याचा प्रयत्न करा पण माझं आणि मिस फायरचं लगीन होणार म्हणजे होणार आणि त्यासाठी हा राया काय बी करेल. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, सरपंच अहो बघा या मंजिरीच्या हातावरती मेहंदी रंगली नाही, आता तुमच्या पंढरपुराच्या गावाच्या इज्जतीचं कसं होणार? तेव्हा राया म्हणू लागते, निक्की मिस फायरची इज्जत आणि पंढरपुराची इज्जत हा राया वाचवणार, आता तू बघच. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय करणार तू? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, निक्की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल ना, मग मी सांगते आता, काय बी झालं तरी माझं आणि रायाचं लग्न होणार आणि ते तुमच्या डोळ्यात देखत. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण कसं शक्य आहे? मेहंदीच्या कार्यक्रमातच एवढा मोठा घोळ झालाय ना, आता नवरीच्या हातावरती मेहंदीच नाही आहे, पण मेहंदी कुठे भेटणार तुम्हाला? मी देऊ का? हवी का तुम्हाला मेहंदी? शशिकला चल बरं पटकन. असे म्हणत आता निक्की आणि शशिकला आतमध्ये येतात. सगळेजण दोघींकडे बघत असतात. त्याच वेळेस निक्की आणि शशिकला पटकन एक मोठी पेटी आतमधून उचलून आणतात. सगळेजण आता त्याकडे बघत असतात. आता लगेच दोघीजणी ती पेटी इकडे बाहेर अंगणात ठेवतात. सर्वजण दरवाजात आलेले असतात. तर निक्की लगेच ती पेटी उघडते, त्यात खूप सारे मेहंदीचे कोन असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया अरे तुला मेहंदीचे कोन हवेत ना, अरे ये की पटकन घे मेहंदी, लाव ना तुझ्या मिस फायरच्या हातावरती मेहंदी लावायची ना, लाव मग पटकन, चल पटकन. आता मात्र राया आणि मंजिरी पुढे येणार. तेच आता निक्की पटकन एक रॉकेलचा ड्रम हातात घेते आणि त्या मेहंदीवरती ओतू लागते. सगळ्यांना धक्काच बसतो. त्या क्षणाला आता निक्कीने काडी ओढून आता ते सगळे मेहंदीचे कोन पेटवलेले असतात. आता निक्की मात्र जोरजोरात हसू लागते, राया मंजिरी आता तुमची मेहंदी कशी होणार मी बघतेच. तेवढ्यात लगेच आता रायाला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता जिजी म्हणू लागते, किती नीच बायका या, यांना ना हे असे कारस्थानं जमतात तरी कसे, कुणास ठाऊक एवढ्या खालच्या पातळीला जाऊन वागायचं कसं जमतंय काय माहिती. त्याच वेळेस निखिल लागतो, जीजी राया दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे बघा पंढरपुरात जरी मेहंदी मिळणार नसेल तरी आपल्या जंगलात मेहंदीची झाडं आहे की, जंगलातली मेहंदीची झाडं घेऊन येऊया आणि मस्त आपल्या मंजिरीताईच्या हातावरती मेहंदी काढूया. तेव्हा राया लागतो, हो चालेल, ती मेहंदी नक्की रंगेल आणि ती आपल्याला मिळेलही. असे म्हणत आता लगेच राया लागतो, चल निखिल आपण दोघे जाऊया. तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाही राया दादा तू इकडे थांब, ही शशिकला काकू आणि ही निक्की काहीही करू शकतात, त्यामुळे तुझी गरज इथे, मी पटकन जातो आणि पटकन मेहंदीची पानं घेऊन येतो. असे म्हणत आता निखिल मेहंदीची पानं आणण्यासाठी जंगलाकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता निखिल म्हणू लागते, टाटा बाय बाय निखिल, तू जा आणि मेहंदी घेऊन ये बरं का, लवकरात लवकर, लवकर येशील ना, असे म्हणत आता दोघेही एकमेकींकडे बघून हसत असतात. तेव्हा राया लागते, निक्की तू किती बी काय बी कर, आता मिस फायरचे हात मेहंदीने रंगणार म्हणजे रंगणार. तेव्हा निक्की म्हणू लागते, रंगू दे की, आम्ही वाट बघतोय. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, आता हा निखिल मेहंदी आणायला जंगलात गेलाय, तो कधी मेहंदी घेऊन येईल आणि कधी इथे आल्यानंतर मिस फायरचे हात रंगतील आम्ही पण बघू हा, मग ठरवू काय म्हणायचंय ते. त्याच वेळेस रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागते, निक्की पण तुला दिलेलं चॅलेंज तू विसरलीस का? तुला आज मेहंदीत डान्स करायचा आहे ते. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही राया, मी अजिबात विसरले नाही, मला तर तुझ्या मेहंदीत नाचायचंच आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, निक्की अगं काय बोलते तू, तुझा अपमान होईल, तू कसं वागते, तुला काय बोलते हे कळतंय का? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो मंजिरी, अगं रायाची मेहंदी म्हटल्यानंतर रायाची इच्छा पुरा करायला नको का, त्यामुळे मी डान्स करणार, तुम्ही काळजी करू नका, असे म्हणत आता इकडे निखिल मात्र जंगलात आलेला असतो. आता सगळीकडे अंधार असल्यामुळे निखिलने बॅटरी आणलेली असते. आता बॅटरी लावून मेहंदीचं झाड कुठलं हे तो शोधू लागतो. त्याच वेळेस जंगलात मात्र आता विचित्र विचित्र आवाज येऊ लागतात प्राण्यांचे. आता निखिलला जरा भीती वाटते, तेव्हा तो म्हणू लागतो, नाही नाही, काही करून आज मंजिरी ताईचे हात रंगलेच पाहिजे, आपल्याला लवकरात लवकर ही मेहंदीची पानं शोधावीच लागतील, असे म्हणत आता निखिल मात्र त्या अंधारात बॅटरीच्या उजेडात ती पानं शोधू लागतो. त्याच वेळेस आता इकडे निक्की मात्र मस्त नऊवारी साडी घालून तयार झालेली असते. मस्त छान असा तिने टोपही लावलेला असतो डोक्याला, एकदम छान गजरे वगैरे नटून थटून निक्की आरशासमोर बघत असते. त्याच वेळेस पाठीमागनं शशिकला येते आणि मला लागते, निक्की काय मस्त केलाय ना मेकअप, एक नंबर भारी हा, हे डोक्याचं मस्त दिसतंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, दिसणारच, आता डान्स करायचा आहे ना मला. त्यावर शशिकला बोलू लागते, निक्की अजूनही विचार कर बरं का, म्हणजे तू जर तिथे नाचायला गेली तर तुझा अपमान झाल्यासारखं आहे, नीट लक्षात ठेव, तू हारली आहेस. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, शशिकला मी हरले म्हणून डान्स नाही करत, तर मी रायाचं मन जिंकण्यासाठी डान्स करणार आहे. आता बघ मी असं नाचणार आहे ना की राया माझ्याकडेच बघत राहील. तेव्हा शशिकला म्हणते, ठीक आहे बाई, आता तू ठरवलं आहेस तर तू नाच, असे म्हणत आता निक्की मात्र इकडे स्टेजवरती नाचण्यासाठी आलेली असते. तर इथे निखिल आता त्या अंधारात पानं शोधत असतो. आता मेहंदीचं झाड त्याला सापडलेलं असतं. तेव्हा निखिल म्हणतो, चला आता शेवटी मेहंदीचं झाड सापडलंय म्हणजे आपल्या मंजिरी ताईच्या हातावरती मेहंदी लागणार, मला लवकरात लवकर ही सगळी पानं पिशवीत भरावी लागतील हा, आणि इकडनं टपकन निघावं लागेल, असे म्हणताच आता मात्र पाठीमागनं कसला तरी आवाज येऊ लागतो, जणू कोणी येतंय असे पावलांचे आवाज येत असतात. निखिल मात्र पटकन घाबरलेल्या अवस्थेत पाठीमागे वळून बघतो, कोणी दिसत नाही, पण आता वाघाच्या डरकाळीचा आवाज आल्यासारखा झालेला असतो. आता मात्र इथे वाघाचा आवाज येतो की काय या भीतीने निखिल घाबरलेला असतो, पण काही करून आता आपल्या ताईसाठी त्याला मेहंदी घेऊन जायचं असतं. त्यामुळे घाई गडबडीत निखिलने पटकन आता ती मेहंदीची पानं पिशवीत भरलेली असतात आणि तो आता टपाटप पावलं उचलत तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता स्टेजवरती निक्कीने डान्स करायला सुरुवात केलेली असते. राया मात्र निक्कीकडे बघत असतो. निक्कीने मात्र इथे रायावरती इशारा धरलेला असतो. बाण नजरेतला घेऊन अवतरली चंद्रा या लावणीवरती इथे निक्कीने मात्र डान्स करायला सुरुवात केलेली असते. आता लावणी मात्र एक नंबर भारी असते आणि निक्की तर अशी कशी नाचत असते, सगळेजण निक्कीकडे बघत असतात. डिफिकल्ट डंकीला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता राया मात्र या निक्कीकडे बघूच नाही असं त्याला झालेलं असतं. तर इकडे आता रूममध्ये जीजी मात्र खूप भडकलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, ही शशिकला कशी नीच बाई आहे, काय काय करू नये असं झालंय तिला, का माझ्या मंजिरीच्या सुखाच्या मध्ये येते ना तेच कळत नाही. तेव्हा मंजिरी म्हणते, जीजी तू शांत हो, आता निखिल गेलाय ना, पण खूप वेळ झालाय, अजून कसा आला नाही निखिल, या बायकामुळे ना हे सगळं घडतंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तू काळजी करू नको, अगं निघाला असेल, आता जंगलात ते झाड कुठेतरी मध्ये असतं ना गं, आता ते शोधायचं आणि मग ती पानं आणायची वेळ लागणारच की, त्यामुळे मंजिरी तू काळजी करू नको, निखिल येईलच इतक्यात. तर इकडे आता निक्कीचा डान्स सुरू असतो. तर इकडे आता मात्र निखिलवरती वाघाने हल्ला केलेला असतो. आता मात्र समोर मोठा आलेला बघताच निखिल मात्र घाबरलेला असतो. आता मात्र निखिल खरंच खूप घाबरून त्याला घाम फुटलेला असतो. पण इथे वाघाने मात्र आता निखिलवरती हल्ला केलेला असतो. तर इकडे सगळेजण निखिलची वाट बघत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सगळ्यांना मात्र टेन्शन आलेलं असतं. तर इकडे निखिल मात्र आता मोठ्याने राया दादा असा आवाज देऊ लागतो. त्या क्षणाला रायाच्या मनाला चाहूल लागलेली असते, नक्कीच निखिल कुठल्या तरी संकटात अडकलाय. तेवढ्यात आता दरवाजा वाजतो, सगळेजण दरवाजाजवळ येतात आणि बघतात तर निखिल सगळा रक्तबंबाळ झालेला असतो. त्याची अवस्था खूप बिकट असते. तरीही निखिलने आपल्या ताईसाठी मेहंदीची पानं आणलेली असतात. आता मात्र धपकन निखिल दरवाजात खाली पडतो. मंजिरी राया सगळेजण धावत येतात, निखिल काय झालंय? निखिलच्या पाठीवरती असे पंजे उठलेले असतात, रक्तबंबाळ झालेले असतो. तेव्हा मंजिरी म्हणते, राया हे सगळं काय झालंय, निखिलला कोणी मारलंय? तेव्हा राया म्हणतो, तुम्हीच बाहेर, हे माणसाचं काम नाहीये, जंगली जनावर आलंय वाटतं पंढरपुरात. आता मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात, कारण निखिलची अवस्था खरंच खूप बिकट असते. आता निखिल मात्र कसा वाचणार आणि मंजिरी आणि राया या संकटाला कसे सामोरे जाणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.